महाराष्ट्रातील तमाम मायबाप जनतेला मानाचा मुजरा करून आजच्या विषयाला सुरुवात करूया. आजचा विषय अर्थातच तुम्हाला सर्वांना माहिती, आजच्या दिवसाचा एकंदरीत दिवसाचा आतापर्यंत आलेला शेवट, सकाळपासून ते आतापर्यंत काही खुशी काही गम असाच राहिला आहे. आजच्या दिवसाची सुरुवात ही सकाळी महाराष्ट्राच्या कुलदैवताला, महाराष्ट्रातल्या आराध्य दैवताला आणि आपापल्या देवी देवतांना नमस्कार करून या राज्यातले सर्वच उमेदवार यांनी दिवसाची सुरुवात केली आणि दिवस माथ्यावरून सरकता सरकता या सर्वच उमेदवाराच्या आयुष्यामध्ये, कुणाच्या आयुष्यामध्ये पराजय होण्याचा प्रसंग आला तर कुणाच्या आयुष्यामध्ये विजय होण्याचा प्रसंग आला. मित्रांनो, आमदार होण्यासाठी आमदार होण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात एकूण चार हजार एकशे चार उमेदवार आपल्या नशिबात आजमावत होते. त्यातले दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार फक्त विन झाले, म्हणजे विजयी झाले. मित्रांनो, विजयी आमदारांचं पहिल्यांदा मनापासून स्वागत, त्यांना धन्यवाद, त्यांना त्यांचं शुभेच्छाच त्यांना विजयी आमदारांना. पण जे पराजय झाले, ते जे या निवडणुकीत ज्यांचा पराजय झालाय त्या सर्वच निवडणूक पराजित उमेदवारांना खचून जाऊ नका, नेक्स्ट टाइमाची तयारी करा, दोन हजार एकोणतीसची वाट बघा, तुम्ही आता आतापासूनच कामाला लागा, परत तयारी लागा. पण जे आता जे निवडून आलेत त्यांच्याकडून महाराष्ट्राच्या खास अपेक्षा आहेत. महाराष्ट्रातील जनतेनं मोठ्या अपेक्षेनं तुम्हाला विधानभवनात पाठवलंय, तर ते काय अपेक्षा आहेत? त्या अपेक्षा जर पूर्ण नाही झाल्या तर अथवा अपेक्षेचा भंग झाला तर पुन्हा तुमचा विश्वास जनता ठेवील का? हे जो ह्या गोष्टी सगळं सर्वच आमदार विचार करतील भविष्यात, कारण का त्यांच्या पुढे लोकांची कामं करण्यासाठी, महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्यासाठी किंवा इतर विषय आहेत आणि बरेच महाराष्ट्राचे विषय आहेत जे महाराष्ट्राचे जे मेन विषय आहेत त्या विषयाला हे येणारं सरकार हात घालणार का? मला हाच प्रश्न पडलाय. कारण का ध्रुव राठी सारख्या युट्यूबरनं महाराष्ट्रातील नेत्यांना एक ओपन चॅलेंज केलं होतं की मिशन स्वराज्य, मिशन स्वराज्याच्या अंतर्गत महाराष्ट्रातील नेत्यांना ओपन चॅलेंज दिलं होतं की हे माझं चॅलेंज स्वीकारा. मी म्हणतो आता जे येणारे सरकार आहे त्या सरकारनं ते चॅलेंज स्वीकारलं पाहिजे, कारण का त्या चॅलेंजमध्येच महाराष्ट्राचा विकास होईल. महाराष्ट्राचा विकास दडलेला आहे त्या चॅलेंजमध्येच, कारण का ते जर चॅलेंज एक्सेप्ट या लोकांनी केलं येणाऱ्या सरकारनं आता, तर ते चॅलेंज जर स्वीकारलं आणि चॅलेंज स्वीकारून जर ते जे इम्प्लिमेंट केलं चॅलेंजचं, त्या चॅलेंजचं, तर मात्र महाराष्ट्र येणाऱ्या पाच वर्षात हा दहा वर्ष ते पंधरा वर्ष प्रगतीपथावर जाऊ शकतो. एवढं खतरनाक त्यात मुद्दा आहे. मित्रांनो, येणाऱ्या सरकारकडून आपली अपेक्षा हीच आहे, या सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार, या सरकारच्या मंत्रिमंडळात कोण येणार, हे आपण येणाऱ्या आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघू. पण होणाऱ्या मुख्यमंत्र्याकडून महाराष्ट्रातील जनतेला न्याय हवा आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना न्याय हवा आहे, महाराष्ट्रातील सर्व तरुणांना न्याय हवा आहे, महाराष्ट्रातील बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकरी आत्महत्याचा प्रश्न असेल, वाढती महागाईचा प्रश्न असेल, बऱ्याच अशा समस्या आहेत. खास करून महाराष्ट्रातल्या लोकल समस्या ज्या येतात, ज्या मेन समस्या येतात, त्या समस्याकडं येणारे सरकार आणि मुख्यमंत्र्यांनी यांनी ध्यान दिलं पाहिजे. महाराष्ट्रातील एकूण एकंदरीत परिस्थिती बघितली की महाराष्ट्र निकाल जो लागलाय महाराष्ट्रामध्ये आता हा अनपेक्षित आणि शॉकिंग निकाल आहे, शॉकिंग. कारण का मी असं मला थोडं माझ्या अभ्यासातून आणि थोडं मला मी वाचून आणि बघितल्यामुळे मला ते लक्षात आलंय की हे जे निकाल लागलेले आहेत हे निकाल वाढीव मतदानाचा परिणाम आहे. कारण का महाराष्ट्रात रेकॉर्ड ब्रेक रेकॉर्ड ब्रेक फक्त शहरी भाग सोडला, मुंबई ठाणे बिणे असं थोडं थोडं शहरी भागात थोडं मतदान कमी झालं, पण उर्वरित महाराष्ट्रात हे वाढीव मतदान हे भरघोस मतदान झालं आणि वाढीव मताचा फायदा तेथील आमदाराला झालेला आहे, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण का माझ्या तालुक्यातून मी असा गणित काढलंय की माझ्या तालुक्यातल्या दोन हजार चौदाला माझ्या तालुक्यात पाटण तालुक्यामध्ये दोन हजार चौदाला जे विजयी उमेदवार होते त्यांना एक लाख पाच हजार का दोन हजार का तीन हजार आसपास अशा आसपास मतदान होतं आणि जे दोन नंबरला रनरअप उमेदवार होते राष्ट्रवादीचे सत्यजित पाटणकर यांना ब्याऐंशी हजार का त्र्याऐंशी हजार काहीतरी असे मतदान होतं. पण आता ह्या टायमाला सत्यजित पाटणकरांना काहीतरी एकोणनव्वद का अठ्ठ्याऐंशी हजार मतदान काहीतरी झालंय आणि शंभूराज देसाईंना सव्वा लाखाच्या आसपास मतदान झालंय. पण हे मतदान हे मतदान जे एक्स्ट्रा आलेलं आहे त्या एक्स्ट्रा मतदानाचा फायदा हा सरळ सरळ त्या विजय उमेदवाराला झालेला दिसून येतोय. मतदान हे वाढीव मतदान ह्याच्यामुळं या महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी उमेदवारांना भाजपच्या एकनाथ शिंदे असू दे, अजित पवार गट असू दे, यांना या मतदानाचा किंवा उर्वरित महायुती महाविकास आघाडीतले पक्ष आहेत त्यांना हा वाढीव मताचा फायदा झालेला दिसतोय. महाराष्ट्रातून एकंदरीत शेतकऱ्यांच्या बदलच्या शेतकऱ्यांच्या बदलची आस्था, शेतकऱ्यांच्या बदलचं प्रेम हे येणाऱ्या सरकारनं महाराष्ट्रातील तरुणांचा प्रश्न असतील, महाराष्ट्रातील महिलांचा प्रश्न असतील, महाराष्ट्रातल्या सर्वच सर्वच एकंदरीत एकंदरीत वाढती महागाई असेल, प्रत्येक प्रश्नावर शेत सरकारनं येणाऱ्या सरकारनं ह्या पाच वर्षात या पाच वर्षात ह्या प्रश्नावर काम करतील आणि नंतर ह्या पाच वर्षात काम करून पूर्ण महाराष्ट्राचं परिवर्तन करतील या पाच वर्षात, अशी आशा बाळगूया. आणि येणाऱ्या हो सरकारचं आणि होणाऱ्या महाराष्ट्राच्या नवीन मुख्यमंत्र्याचं आपल्या चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा आणि तुम्ही महाराष्ट्र प्रगतीपथावर न्याल अशी आशा बाळगतो. माझा चॅनल, माझा व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही पाहत आला असेल मित्रांनो तर माझ्या चॅनलला समाचार महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका, जाऊ नका पुढे. आणि माझ्या चॅनलला लाईक करा व्हिडिओला आणि तुम्हाला पुन्हा एकदा सर्वच महाराष्ट्रातील जनतेला आणि महाराष्ट्रातील विजय उमेदवारांना आमच्यातर्फे, माझ्या चॅनलतर्फे, माझ्या परिवारातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.